मिरज तालुक्यातील भोसे येथे घरातील दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्या दिराला अटक, दोन लाख वीस हजार रुपयांचे दागिने हस्तगत. मिरज तालुक्यातील भोसे येथे दिराकडून दागिन्यांवर डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत यशोदा शैलेश बंडगर, वय वीस, राहणार भोसे, तालुका मिरज यांनी मिरज ग्रामीण पोलिसात त्यांचे दीर निलेश आनंद बंडगर, राहणार भोसे, तालुका मिरज यांच्या विरोधात फिर्याद देऊन संशय व्यक्त केला होता. संशयित निलेश बंडगर यांनी फिर्यादी यशोदा बंडगर यांच्या घरातील एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे साडेचार तोळ्याचे सोन्याचे घंटण आणि पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वा तोळ्याची सोन्याची चेन असा एकूण दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा मुद्दाम लबाडीने चोरून नेऊन सदरचा मुद्देमाल विक्री करून त्यांचे आलेले सर्व पैसे खर्च केले असल्याचे त्यांनी दिलेल्या फिर्यादीत सांगितले होते. तर याबाबत संशयित निलेश बंडगर यांना पोलिसांनी चौदा जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता अटक केली होती. पोलिसांनी याबाबत संशयित शैलेश बंडगर याला विश्वासात घेऊन तपास केला असता त्याने चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. तर या गुन्ह्यातील चोरीचे दागिने सुद्धा मिरज ग्रामीण पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केले आहेत. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अजित सीद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिपे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, किरण कांबळे, विकास भोसले, प्रदीप कुंभार यांनी केली आहे.